आज अनंत चतुर्दशी आणि दहा दिवस चाललेल्या ह्या गणेश उत्सवाची आज सांगता होत आहे आणि पुण्यातील लक्ष्मी रोडवर आता मानाच्या गणपतींचं विसर्जन होत आहे. तत्पूर्वी ह्या मंडईतील चौकामध्ये केशव शंखनाद पथकाने शंख वादन करून ह्या मिरवणुकीला आता सुरुवात केलेली आहे आणि शंख वाजवून त्यांनी आपली ही कला या ठिकाणी सादर केलेली आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे संस्कृतीचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाल लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असतील, यांच्या वेशातील देखील आता नागरिक हे उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. आपण संपूर्ण हे पाहतोय, संपूर्ण सुरेख अशा पारंपरिक पेहरावामध्ये हे सर्व इथं शंखाचं वादन चाललेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असतील, हे देखील पारंपरिक वेशामध्ये या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. काय भावना आज या संपूर्ण महाराजांच्या वेशामध्ये आहे? छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्ही आज वेश धारण केलेला आहे, विसर्जन मिरवणूक आहे, काय भावना?
तर म्हणजे याचा खूप मला म्हणजे मी सरांचा आभारी आहे आणि ह्याचा खूप गर्व वाटतोय की महाराजांची वेशभूषा मला धारण करायला मिळाली आणि खरंच या मिरवणुकीचं एक सौभाग्य म्हणजे हे एक म्हणतात ना, एक सौभाग्याचं हे आहे.
या ऐतिहासिक आणि वैभवशाली मिरवणुकीमध्ये महाराजांची त्यांना आज रूपरेषा साकारता आली, त्याचा त्यांना अभिमान देखील आहे, त्यांना गौरव देखील वाटतोय. ज्यांनी हे ज्यांचं हे मार्गदर्शनाखाली सगळं पथक चालतं असे केशवजी आता आपले समवेत आहेत. केशवजी, आज शंखनाद होतोय, गणपतीची विसर्जन मिरवणुकीची सांगता होती आहे, संपूर्ण चैतन्याचं आनंदाचं वातावरण आहे, कशा प्रकारचं नियोजन आहे?
केशव शंखनाद पथक साडेतीनशे शंखवादक घेऊन आताच्या गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये सामील झालंय. हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगहरीला हिंदुस्थानातलं पहिलं केशव शंखनाद पथक यांचं साडेतीनशे शंखवादकांची मानवंदना आजच्या समारोप कार्यक्रमाला आहे. आणि हे साडेतीनशे शंखवादक, त्याच्यात पारंपरिक वाद्य शंख असेल, शिंगी असेल, डमरू असेल, तुतारी असेल, हे पारंपरिक वेशामध्ये आम्ही बाप्पाला आपलं विसर्जन मिरवणुकीमध्ये सामील झालो आहोत.
नुकताच महाराजांचा साडेतीनशेवा सुवर्णाभिषेक दिन झाला, याच्यामुळे साडेतीनशे शंख वादन हे गणेशाच्या मिरवणुकीमध्ये केलेलं आहे. कॅमेरामॅन ऋषिकेशसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.